हे साखर कारखान्याच्या गेटच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी केलेली सजावट तुम्ही पाहता. आज या पालखीचं प्रस्थान या ठिकाणी होणार आहे. मुक्कामी राहणारे पालखी एक कमान या ठिकाणी बनवले तुम्हाला दिसत आहे. आषाढी वारी पालखी सोहळा या ठिकाणी बॅनरवरती दाखवण्यात आलेला आहे. आलेला आहोत साखर कारखान्याच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी स्टेजची मांडणी करण्यात आलेली आहे. मंडपाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता या ठिकाणी करताना तुम्हाला इथं लोक दिसून येत आहेत. हा साखर कारखान्याचा परिसराचा भाग तुम्हाला दिसून येत आहे. भावी भक्ताच्या भोजनाच्या व्यवस्थेसाठी तेरणा साखर कारखान्याच्या परिसरातील जे गोडाऊन आहे त्या गोडाऊन मध्ये या ठिकाणी भक्तांची जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आलेला आहे. पालखीच्या भोजनाच्या व्यवस्थेसाठी या ठिकाणी तुम्हाला कारागीर दिसून येत आहेत. साधारणतः दहा हजाराच्या जवळपास या ठिकाणी भक्तांचं भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. संपूर्ण परिसर या ठिकाणी भक्तिमय आनंदमय वातावरणात आलेला आणि ह्या पूर्ण भोजनाची व्यवस्था ज्या युनिटने केलेली आहे ते देशमुख परिवार आपल्या समोर आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
ढोकी तेरणा साखर कारखाना परिसरामध्ये अ, गजानन महाराजची पालखी मुक्कामी येते. अ, त्यासाठी या ठिकाणी भक्तांनी अ, दरवर्षी एक सन्मानपूर्वक भोजनाची व्यवस्था केली, अन्नदानाचं एक छत्र असतं. यावर्षी देशमुख परिवाराला हा सन्मान भेटलाय, काय सांगाल त्या संदर्भात?
गणगण गणात बोलले.
मोठ्याने थोडं.
प्रतिवर्षाप्रमाणे गजानन महाराजांची पालखी मार्गस्थ होते. हा मार्गामध्ये ढोकी गाव हे आपलं आपलं पुण्यनगरी म्हणून गजानन महाराजांच्या पादुका आणि पालखीचा मार्ग या ढोकी ठिकाणी मुक्कामी होतो. या परंपरेला अनेक वर्षापासून चालू असून ही परंपरा प्रत्येक वर्षी कुठल्या ना कुठल्या भक्ताला नंबर लावेल त्याप्रमाणे अन्नदानाचा या पालखीला आणि समूहाला सगळ्यांना याच्यामध्ये लाभ मिळतो. या पालखीच्या मार्गामध्ये सातशे ते साडेसातशे लोक गजानन महाराजांच्या पालखीचे भक्तगण आणि पायी दंड चालत येणारे दिंडी हे याच्यासोबत या पालखीमध्ये हत्ती, घोडे, त्यांचं पूर्ण सगळं पालखी, त्यांच्या गाड्या, हे सर्व साहित्य हे सगळं घेऊन इथं मुक्कामी आज ढोकीला संध्याकाळी पाच वाजता पोहोचतील. यानंतर आले आल्यानंतर त्या लोकांना संध्याकाळचा आम्ही साडेसहा ते सातच्या दरम्यान जेवण हा प्रसाद त्यांना आम्ही आमच्या सर्व देशमुख कुटुंबातर्फे भारत लिमनाथराव देशमुख आणि सहपरिवार यांच्या वतीने या वर्षीची पंगत अन्नदानाची त्यांना मान मिळालेला आहे. हे भोजन आज आपण सर्व गावकरी मिळून इथं मदत करण्यासाठी सर्व उपस्थित राहतो. या तेरणा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून सुरुवातीला या पंक्तीची आणि अन्नभोजनाची व्यवस्था हा कारखाना करायचा, पण बारा वर्ष कारखाना बंद राहिल्यामुळे या पंक्तीचा मान गावातील नागरिकांना, भक्तांना मिळाला. हा मान ज्या ज्या लोकांना नंबरप्रमाणे मिळाला त्याप्रमाणे यावर्षी आमचे भारत काका देशमुख यांचा हा आजचा प्रसादाचा योग आला आहे. या सुशोभीकरणाचं काम, पालखीच्या मार्गामध्ये झेंडे लावण्याचं काम, पालखीच्या मार्गामध्ये पूर्ण पाणी व्यवस्था आहे, ते तेरणा कारखान्याचे सर्व कार्यकारी संचालक केशव सावंत साहेब यांनी यावर्षी अति उत्तम पद्धतीने केलेली आहे. प्रतिवर्षी अशीच ते चांगल्या पद्धतीनं पालखीला व्यवस्था देतील हे आम्ही अपेक्षा करतो. या पालखी मार्गामध्ये जे लोक पंचकृषीतील नागरिक प्रसादासाठी, दर्शनासाठी उपस्थित राहतात ते सर्व या प्रसादाचा लाभ घेतात. आम्ही आज कमीत कमी पाच हजार लोकांचा स्वयंपाक ते बनवत आहोत. जेवढ्या लोकांना प्रसादाचा लाभ घेता येईल तेवढ्या लोकांनी प्रसाद घ्यावा. तेवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. गणगण गणात बोले गजानन महाराज की जय. बहिणीचं नाव सांगू नको, तुझंच नाव सांग.
श्रीकांत भारतराव देशमुख. या वर्षीचा अन्नदानाचा मान.
आणि ह्या सेवेची मला संधी मिळाली.
कशा प्रकारचं समाधान भेटतं अन्नदान केल्यानंतर, काय प्रतिक्रिया आहे, काय वाटतं तुम्हाला?
की समाधान किती आनंदाचं मिळतं ते सांगूच शकत नाही. याच्यासाठी दहा वर्षे गेलेत. दहा वर्षापूर्वी माझा नंबर लागलेला होता. म्हणजे कोरोना काळात दोन वर्ष दिंडी आली नाही, त्याच्यामुळं प्रत्येक जण दोन दोन वर्ष पुढे ढकललं गेलं. दोन हजार बावीसला होतं माझं, त्या चोवीसला दहा वर्षानंतर आलाय नंबर.
किती वर्षानंतर हा तुमचा क्रमांक आलाय? दहा वर्षानंतर, म्हणजे दहा वर्षाची प्रतीक्षा तुम्हाला करावी लागली यासाठी.
दहा वर्षाची प्रतीक्षा, पहिले आठ वर्षानंतर यायला होता. कोरोना काळामुळे दोन वर्ष एक्स्ट्रा झाली, मग दहा वर्ष प्रतीक्षा करावं लागली. मानाचं काय हो, सेवेची संधी पुन्हा मिळणे नाही.
सेवेची संधी तुम्हाला मिळण्यासाठी दहा वर्षाचा कालावधी तुम्हाला गेलेला आहे.
दहा वर्षाचा कालावधी कालावधी.
आज गजानन महाराज दिंडी आज गजानन महाराज दिंडी ढोकी येथे मुक्कामी येत आहे.
थोडा आवाज.
तरी ही देशमुख परिवार आहे, संपूर्ण माझे पाहुणे असल्यामुळे यांचा निरोप आला मला की आपल्या इथं असा आपल्या अन्नदानाचा कार्यक्रम आहे. ज्याच्या भाग्य मोठा असतं त्यालाच अन्नदानाचा फायदा मिळतो. असं यांनी दहा वर्षाची प्रतीक्षा करून यांनी आज अन्नदानाचा फायदा मिळाला आहे. मग हे अन्नदान जो भाग्यवान असतो त्याच्याच हातून घडते. आणि आज गजानन महाराज दिंडी परंपरेनं ढोकी येथे मुक्कामी असते. त्याच्या आज या पंचक्रोशीत मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जातं दिंडीचं आणि सगळी संपूर्ण सेवा ही ढोकी गावकऱ्यातर्फे व देशमुख परिवारातर्फे करण्यात आलेली आहे.
एकंदरीत पाहता ढोकी परिसरातील लोक आणि भक्तगण आणि तसंच देशमुख परिवारांनी या ठिकाणी अन्न व्यवस्था म्हणजे भोजनाची व्यवस्था केलेली आहे. एक सन्मानाचा भाग त्यांना भेटलेला आहे. दहा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ते आता त्यांना त्यांना सन्मान भेटतोय. ते अतिशय कुटुंबीय आनंदी आहेत.
आषाढी वारीच्या निमित्तानं गजानन महाराजाची दिंडी ही तेरणा कारखान्यापासून तेरणा कारखान्यावर मुक्कामाला थांबते. या दहा वर्षाच्या काळात दहा वर्षापूर्वी आम्ही नाव नोंदविलं होतं, ती संधी आज आम्हाला मिळाली. आमच्या कुटुंबाला लिमनाथराव गणपतराव देशमुख या यांच्या कुटुंबाला ही संधी मिळाली. हा आमच्या आयुष्यातला सर्वात म्हणजे मोठा आनंदाचा क्षण आहे.
प्रत्येक वर्षीचं हे अन्नदान असतं ते प्रत्येकाला वेगवेगळं असतं का?
हो, प्रत्येक म्हणजे पूर्वी कारखाना करत होता, पण कारखान्याच्या मधल्या बारा वर्षाच्या काळात नंतर ते ड्रॉप पद्धतीने नावं आली. त्याच्यानंतर आम्हाला दहा वर्षात दहा वर्षानंतर संधी मिळाली.
हे जे अन्नदान होत आहे त्या संदर्भात काय प्रतिक्रिया, काय आपुलकी, काय वाटतं आपल्याला?
काय नाही, आपल्याला ती सेवा घडते ह्याच्यापेक्षा मोठा आनंदच नाही.
किती वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ही तुम्हाला संधी भेटली?
दहा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर मिळाली.
म्हणजे कोविडच्या काळामध्ये हे थोडंसं पुढे गेलं असावं.
हम्म, कोविडमुळे दोन वर्ष पुढे गेली.
अच्छा.
गजानन महाराज.
गजानन की जय.
गजानन.
गजानन महाराज की जय.